मी Ritesh Maskare, vigour Biotech Wardha जिल्ह्याचा प्रतिनिधी आहे. आज आपला लाडेगावला स्वप्नील भाऊ संकलेचा, सुजित भाऊ संकलेचा यांच्या शेतामध्ये महाकाल चण्याचा पीक पाणीचा कार्यक्रम होता. दादा इकडे दाखवतो, ते आपले शेतकरी मित्र पण आहे आणि आपल्याबरोबर जे घाट्या मोजत आहे एका झाडाच्या विगोर महाकाल या रिसर्च व्हरायटीच्या, तर ते भैयाजी देशमुख नागपूरचे शेतकरी आहे. त्यानंतर आशिष भाऊ भिसे आहे आरवीवरचे. ते आपले महाकाल चण्याच्या एका प्लॅन्टची एका झाडाची घाट्याची काउंटिंग करत आहे. ते मित्रांनो, हे जे आपले भैया काका देशमुख आणि आशिष भाऊ भिसे यांनी जे घाट्या तोडलेल्या होत्या त्या झाडाच्या, तर तुम्ही बघू शकता की एका झाडाला जवळपास 430 घाटे आहे आणि त्याच्यामध्ये डबल दाण्याची घाटी जवळपास 50 ते 60% आहे. दादा दाखव ना शेतकऱ्यांना आमच्या.
ST हो 12 गेली निघाली ST नाही, पण आज काय सकाळची आहे, शनिवारी असते.
या सगळं चढायला लागले. लेट येते.
सकाळी सुरू झाली.